आमचे दया नाईक म्हणजे आता ते क- जरी ते सातवीपासून वगैरे वगैरे कविता लिहित असले पण त्यांची साहित्यिक जडणघडण ही मला माहिती आहे. मी त्याच्यासोबत पूर्वीपासून आहे असं बोलायला हरकत नाही. किंवा त्याची गाण्याची अ, जो प्रसिद्ध होत गेला, जो आज ज्या लेवलला आहे, प्रत्येक गावागावात शहरा शहरात आपला अ, गाणी घेऊन जो जातोय तो त्याची जडणघडण मी बघितलं आहे. खरं तर त्याच्या लेखणीत इतका दर्जा आहे ना की आगरी साहित्याला गावापासून ते विदेशापर्यंत तो आरामात नेऊ शकतो, इतकी त्याची पात्रता आहे आणि नेतोयच खरं तर तो.
आणि फेसबुक माध्यमाचा पण चांगला, सगळ्या माध्यमांचा, सोशल मीडियाचा चांगला वापर करतो, सोशल मीडियाचा.
आणि आता हां, त्यांनी म- सर्व माध्यमांचा वापर केला त्यांनी. आगरी पोऱ्या नावाने त्यांनी फेसबुकवर पेजसुद्धा तयार केलं आणि त्याला इतका प्र प्रचंड प्रतिसाद मिळाला की त्याच्या कविता या प- त्याच्या नकळत पेपरात बोला किंवा मासिकात ह्या छापील स्वरूपात येऊ लागल्या. नंतर त्याला माहीत पडलं. जमिनीचा एकच तुकडा ही त्याची प्रसिद्ध कविता आहे, बऱ्याच जणांना ती माहीत असेल. आणि आता मी जास्त बोलत नाही, त्याच्याच अं, तोंडून त्याची लेखणी तुम्हाला त्याची चव चाखायला अं, हे करतो. जरा टाळ्यांच्या जयघोषात त्याचं स्वागत.
दया नाईक. मी माझी आगरी कविता, प्रेम कविता आहे ती, मन कसा भरून येतं जेव्हा तुझी आठवण येते, ही सादर करणार आहे.
हा हा.
पण ही विरह कविता तर त्याच्या आधी मीच एक गझल सदृश लिहिलेल्या काही ओळी तुम्हाला ऐकवतोय.
जरूर जरूर, इर्शाद.
मन कसा भरून येतं जेव्हा तुझी आठवण येतं, तसंच मनात मी पेटवली प्रेमाची पणती, मनात मी पेटवली प्रेमाची
हा हा
प्रेमाची पण ती.
पणती, पण मलाच बेचिराग गेली करून गेली पणती.
हो हो हा हा
हा
हम्म.
गेली पणती.
गेली पण ती. हा
हा,
पण ती.
हा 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 क्या बात है.
मलाच बेचिराग करून गेली पणती.
पण ती.
नाही मरण तरी देखिले सरण मी,
हा.
हो हो
हा हा.
नाही मरण तरी देखिले सरण मी, जाळीतो चिता मी माझी, जाळीतो चिता मी माझी, शिक्षा ही कोणती,
हो हो हा हा
मनात मी पेटवली प्रेमाची पणती,
पण
हा चिकने भाऊ बघा, ऐका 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 चिकने भाऊ ऐका.
मलाच बेचिराग करून गेली पणती. आपली आगरी कविता त्याच पद्धतीने, म्हणजे आज आपण सागर किनारी आहोत, सा सागराच्या मध्ये मध्ये, आणि विरह झाला की मग तो प्रेमवेडा असेल, प्रियसी असेल, तो सागराच्या किनारीच येऊन बसणार आहे.
हा, तो सागर किनारी येतो बरोबर, त्याला दुसरी जागाच नाही.
पण तसा माझा काही प्रेम झालेला नाही किंवा प्रेमभंग पण झालेला नाही.
ते डिक्लेअर का करता मला कळत नाही.
हां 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 हां
संदेशने डिक्लेअर केले पण ते मला नंतर डाऊट आला की ब-
हां
अरे कहो कहो मी पण असाच बोलतो बाहेर.
करू द्या, करू द्या. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा, त्याला कंटिन्यू करू, थांबा.
ओके.
मन कसा भरून येतं जवा तुझी आठवण येतं, मन
बस.
हा
कसा भरून येतं जवा तुझी आठवण येतं, तुला आठवतं तुझा वायदा, तुला आठवतं तुझा वादा, जिंदगीभर साथ द्यायचा, तुला आठवतं तुझा वायदा, जिंदगीभर साथ द्यायचा, पण तू मागे फिरली,
तुझी आठवण येते. वा. हा हा.
पण तू मागं फिरली. बहाणा केला रस्त्यान आरवे परलेले एक फांदीचा.
हा.
लोका झाड परल्याचा बहाणा करताना फक्त तू बहाणा केला रस्त्यान आरवा आरवे परलेले फांदीचा.
फांदी कल्पना, मस्त कल्पना आहे.
फांदीचा.
तुझी काहीतरी मजबुरी असल, तुझी काहीतरी मजबुरी असल, पण मी तिलतिल तिलतिल मरताव इथं जेव्हा तुझी आठवण येत.
आठवण
हा.
जे दर्या किनारी जे दर्या किनारी रोज भेटलो, एकमेकांना वचन देऊन बसलो.
हा हा हा.
जे दर्या किनारी रोज भेटलो, एकमेकांना वचन देऊन बसलो, त्याचेच वालून आपले सपनांचा घर बांधून बसलो. त्याचेच वालून आपले सपनांचा घर बांधून बसलो. तेच दर्याचा खारा पाणी, तेच दर्याचा खारा पाणी डोळ्यांच्या अजून बाहेर येतं जेव्हा तुझी आठवण येतं.
आठवण येते वा.
ओके,
क्या?
धन्यवाद.
क्या बात है, क्या बात है. बात है.
थांबा, तुम्ही इकडेच बसा आता, कारण की मीच उरलेलो आहे.
आता मला वाटते.